हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, हे तीन पार्सल आहेत. आपला एक गळाकाटूचा कोंबडा होता मल्टी कलरमध्ये, तर तो पुण्याला चालला मित्रांनो. आणि दुसरा दुसरी एक पांढरी खूड कोंबडी होती, ती पण पुण्याला चालली. आणि दुसरी एक खूड कोंबडी होती आणि सोबत तिचा एक पिल्लू आहे मित्रांनो, कोंबडा. तर ते असे एक चार पक्षी आपण देतो मित्रांनो. तीन तीन सबस्क्रायबर आहेत आणि तिघांना चार पक्षी देतोय आणि तिघांना वेगवेगळ्या ठिक हडपसरमध्येच तिघांना पण पाहिजे मित्रांनो. तर असे हे बॉक्स केलेले आहेत, दाखव असे हे बॉक्स खाली केलेले आहेत मित्रांनो. तिघांचे तीन वेगळे सेपरेट सेपरेट सगळ्यांचे नाव दाखवलेले आहेत, वर दाखव सगळ्यांचे नाव दाखवलेले आहेत. आणि आता आपण हे बॉक्स गाडीमध्ये टाकायला चालू, तर चला आता गाडीमध्ये टाकूया आणि उद्या भेटल्यानंतर हे पार्सल नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. नक्की बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
तर मित्रांनो, हा आपल्या मित्राचा कोंबडा दोन महिन्यापासून <laughs> आपल्याकडेच होता आणि त्यालाही वेळ नव्हता घेण्यासाठी आणि मलाही वेळ नव्हता देण्यासाठी. तर दोन महिने आपल्याकडेच होता मित्रांनो. आणि आता ह्याचं एक पिल्लू आपल्याकडे झालेलं आहे. म्हणजे आपण जी मागं कोंबडी बसवली होती अंड्यांवरती आजीसोबत, जी व्हाईट कलरची होती, तर त्याच्यामध्ये एक ह्याचं पिल्लू निघालेलं आहे मित्रांनो. आणि आपण त्याच्या अगोदर एक आपण गळाकटू कोंबडा म्हणजे पिल्लू पुण्याला दिलं होतं, त्याच्यामध्ये एक निघालं होतं. तर असं आपल्याकडे आता एक गळाकटूचा एकच छोटंसं पिल्लू निघालेलं आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन नंतर कधी एक दोन दिवसामध्ये. तर हा मल्टी कलरचा कोंबडा गळाकटूचा एकदम तल्लक आणि खूप तीक्ष्ण बुद्धीचा होता आणि अग्रेसिव्ह कोंबडा, गरम एकदम. तर त्याला आता औषध पाजवलं मित्रांनो, त्यामुळे त्याचा तुरा थोडासा धरल्यामुळे हे होतं आणि घाबरला आहे तो. आता बॉक्समध्ये पॅक करतोय आणि आपल्या भावाला देतोय तो. तर ह्यांना अँटीबायोटिक आणि ॲस्ट्रोवेट आणि सोबतच मल्टीव्हिटॅमिन, तर या गोष्टी सगळ्या दिलेल्या आहेत. तर तो एक बॉक्स होता, तो एका वेगळ्या सेपरेट सबस्क्रायबरचा होता. आणि आता हा म्हणजे ही कोंबडी आहे ती खूड आहे आणि हिचा पण व्हिडिओ केला होता मित्रांनो. आणि हा व्हिडिओ टाकल्यानंतर लगेचच ती बुक झाली होती. ही व्हिडिओ जस्ट बघितला आणि आपले एक सबस्क्रायबर मित्र आहेत सर, तर त्यांनी लगेच तिला बुक केलं होतं. आणि तिच्यासोबत एक छोटासा कोंबडा मित्रांनो ब्लॅक कलरचा तो एक आहे, त्याची किंमत पण मी तुम्हाला सांगेन. तर तो पण आपण दिला. तर आता हिला आपण औषध पाजवतो मित्रांनो. प्रत्येक पक्षी, कोणताही पक्षी असू दे, जो आपण बाहेरून आणतो, आणल्यानंतर पण त्यांना मी अँटीबायोटिक देतच असतो. आणि नंतर मित्रांनो त्यांना ज्यावेळेस पाठवत असतो त्यावेळेससुद्धा त्यांना अँटीबायोटिक देऊनच पाठवत असतो. आणि आता इथे ॲस्ट्रोवेट, मल्टीव्हिटॅमिन आणि अँटीबायोटिक या तिन्ही गोष्टी एकत्र करून त्यांना पाजवलेलं आहे मित्रांनो कोंबडीला. आणि हा कोंबडा मित्रांनो ब्लॅक कलरमध्ये आहे आणि थोडंसं व्हाईट, मल्टी कलर म्हणता येणार नाही पण व्हाईट पण आहे. म्हणजे ह्यापासून अजून मल्टी कलर पण निघतील, प्युअर ब्लॅक पण निघू शकतो किंवा ह्याच्यासारखा पण निघू शकतो मित्रांनो. तर हा असा कोंबडा बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचा आणि एवढा ॲग्रेसिव्ह आहे बघा, कोंबडीला स्वतःहून चावतोय मित्रांनो, एवढा ॲग्रेसिव्ह कोंबडा आहे, आत्ताच एवढा गरम आहे ना. तर मित्रांनो हा हे दोन्ही आपण विकलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये ना आपण त्या सरांना दिला आहे सहाशे रुपयाला कोंबडी आणि कोंबडासुद्धा सहाशे रुपयालाच दिलेला आहे. दोन्ही बाराशे बाराशे रुपये, म्हणजे दोन्हीमध्ये बाराशे रुपये घेतलेले आहेत आणि ट्रॅव्हलिंग चार्ज दोनशे रुपये वेगळे. तर हे असे चौदाशे रुपये त्यांनी मला पे केले होते मित्रांनो. आणि आता ह्या कोंबड्याला पण आपण औषध पाजवतो आहे आणि नंतर या दोघांना एकत्र द्यायचं आहे. आता मला भीती वाटत आहे की कोंबडी त्याला मारेल म्हणून, पण काय आहे ना, थोडंसं वातावरण वगैरे बघितल्यानंतर दोन्ही पक्षी शांत बसतात आणि रिस्क घेऊन मी पाठवते. म्हणजे काय ना, कोंबडा लहान आहे आणि कोंबडी मोठी आहे, पण मारून एखाद्या वेळेस कोंबड्याचा जीव जाऊ शकतो. का तर कोंबडी जर अग्रेसिव्ह असली आणि मारत असली तर जीव जाऊ शकतो. पण थोडीशी रिस्क घेतलेली आहे आणि मला खात्री आहे की ही मारणार नाही त्याला आणि दोघंही शांत जातील मित्रांनो आणि तिथे सेफली ते पोचतील. आणि तो व्हिडिओ पण आहे पुढे, व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. प्रत्येक पक्षी प्रत्येक सबस्क्रायबरच्या घरी गेल्यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेन मित्रांनो. का तर आपण पार्सल देतो आणि त्या सबस्क्रायबर मित्राकडून आपण त्यांच्याकडे अनबॉक्सिंग करतानाचा व्हिडिओ पण आवर्जून घेतो. आणि बघा ही पांढरी कोंबडी, का तर दोन्ही कोंबड्या खूट झाल्या होत्या आणि दोघींचे व्हिडिओ मी अपलोड केले होते. तर ही पण लगेचच बुक झाली होती. एक मुस्लिमचे भाऊ आहेत, त्यांचं नाव नाही माहिती मला, आता विसरलो मी. तर त्यांच्याकडे ही गेली कोंबडी, कोंबडी सहाशे रुपयाला आपण विकली मित्रांनो. आणि ही तिला एकटीलाच पाठवायची आहे. ते आता तिला अंड्यांवरती बसवतील, पिल्लं काढतील किंवा मग सोडून देतील, आता तिच्या त्यांच्या इच्छेनुसार. आसिफ शेख नाव आहे त्यांचं सरांचं. तर त्यांच्याकडे आता जाणार आहे मित्रांनो ही. तर आपण तीन पक्षी दिलेत, तीन पार्सल दिलेत, तिघांना वेगवेगळे, तीन सबस्क्रायबरांना वेगळे वेगळे. तर आता बघूया ते जातील आणि गेल्यानंतर आपल्याला तुम्हाला मी रिव्ह्यू दाखवेन. सध्या ना आता हिला मी पॅक करतोय आणि एकदम शांत बसलेले खूड कोंबडी आहे सध्या मित्रांनो ही. आणि एकदम बॉक्समध्ये बसलेली आहे. बॉक्समध्ये थोडंसं नवीन वाटतंय तिला, पण बसते मित्रांनो. आणि आता बॉक्स पॅक करून झालेले आहेत. बघा इथे पांढरी कोंबडी बसलेली आहे, परत गळाकाटू कोंबडा पण आहे आणि खूड झालेली कोंबडी आणि तो छोटावाला कोंबडा, इथे गळाकाटूचा कोंबडा आहे. तर ह्याच्यावरती पण नाव टाकलेलं आहे कुणाला पाठवायचं, कुठल्या सबस्क्रायबरला ते. का तर तीन बॉक्स आहेत वेगवेगळ्या लोकांचे आणि तिन्ही हडपसरमध्ये जाणार आहेत. त्यामुळे ना ह्याचा त्याला आणि त्याचा ह्याला होऊ नये यासाठी थोडीशी काळजी घेतलेली आहे. आणि इकडे आपली कोंबडी मित्रांनो, ह्या बिचारीनं आपल्याकडे दोन वेळेस पिल्लं काढली होती आणि छान होती. काही पक्षी देताना थोडंसं वाईट वाटत असतं, का तर त्यांच्यासोबत लळा लागलेला असतो. आणि प्लीज सबस्क्रायबर मित्रांना पण विनंती आहे, आता हे मी गाडीमध्ये ठेवतोय, पण मी दिलेले पक्षी प्लीज कधीच कापत जाऊ नका. त्यांच्याकडून तुम्ही चांगल्या क्वालिटीचे पक्षी तयार करा, अंडी घ्या, उत्पादन घ्या, पण प्लीज हात जोडून विनंती आहे तुम्हाला की कापत जाऊ नका. त्यामुळे थोडीशी ही एक रिक्वेस्ट तुम्ही मान्य करा. आणि इकडे आपल्या सबस्क्रायबर सरांच्या घरी ही गावठी कोंबडी आणि कोंबडा गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांची एक मला गोष्ट पटली, हा कोंबडा त्यांना पण चावत होता, बघा इतका अग्रेसिव्ह आहे. तर ते ना एवढ्या छोट्या लहान मुलाला पण शिकवण देत आहेत मित्रांनो. आणि त्याचं जे भीती आहे ती भीती पण मारण्याचं काम करत आहेत आणि एक आपल्या लहान मुलांना एक छंद म्हणून पक्ष्यांची आवड पण करतात. आणि असे अशी पिढी घडवणं म्हणजे खूप छान गोष्ट असते. सरांना खरंच एक सॅल्यूट आहे माझ्याकडून. आणि इथे मित्रांनो, इथे पण सेम तसंच आहे. आपले भाऊ आहेत आशिफ शेख काहीतरी नाव आहे सरांचं, तर त्यांच्याकडे पण कोंबडी पोचलेली आहे. आणि ते पण अनबॉक्सिंग करत आहेत. तर बघा त्याच्याकडे त्यांच्याकडे पण दोन मुलं आहेत छोटी छोटी आणि किती क्युरिओसिटी असते बघा मुलांना. तर बघा की तो कसा करतोय. <laughs> त्याला बघून मलाही माझं लहानपण आठवतं. का तर मी हे असंच करायचो मित्रांनो. कोंबडी दिसली की तिला उचलायचं, अंडा आहे का बघायचं, पिलं घेतले पिलं घ्यायची, कोंबडी खुराड्यात खूड असली की तरी पण तिला जाऊन डवचत बसायचं. म्हणजे हा माझा छंद होता लहानपणाचा आणि तो छंद आता कुठेतरी बाहेर पडतोय मित्रांनो. पण मला नाही वाटत हा जास्त दिवस चालेल म्हणून. का तर अभ्यास आणि करिअरसुद्धा महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि या गोष्टीमध्ये करिअर करणं म्हणजे माझ्यासाठी थोडंसं रिस्की आहे. का तर माझे थोडेसे वेगळ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, चालू द्या, ते पर्सनल आहे, ठीक आहे. पण आता इथे प कोंबडी पोचलेली आहे आणि बघा तो मस्तपैकी गोंजारतोय कोंबडीला आणि माया लावतोय. आणि असे असे लोक मला खूप आवडतात किंवा असे मुलंसुद्धा आवडतात. सरांना पण खूप छान मुलाला ट्रीट केलेलं आहे. बघा ते आता काय बोलतायत.
मुर्गी हमारे घर पे आ गई है बराबर से. Thank you Ganesh भाई.
आणि मित्रांनो, हा आपला आवडता कोंबडा हा त्याच्या घरी गेला, मालकाच्या, खऱ्या मालकाच्या इकडे गेला हा. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.